2024 निघून गेले. तसं बघितलं MPSCची 2024 मध्ये मोठ्यापैकी फक्त राज्यसेवा पूर्व परीक्षा झालेली आहे. संयुक्तची एकही परीक्षा झालेली नाही. समाज कल्याणची एक परीक्षा झाली, फॉर्च्युनेटली त्याचा रिझल्टही लागला. काही दिवसात त्याची GML किंवा परत जॉईनिंग पण येईल. <clears throat> या गोष्टी सोडल्या तर अजून 24 मध्ये आपल्याला Mpsc तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना असंच काही मिळालेलं नाही. या सगळ्या अनुषंगानं नवीन वर्ष आणि पुढील वाटचाल याच्याविषयी चर्चा करण्यासाठी किंवा एक संवाद साधण्यासाठी मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Mpsc exam मंत्रामध्ये. मग आज काय असं प्रिपरेशन नाहीये, काही गोष्टी ज्या खूप दिवसांपासून मला तुमच्यासोबत चर्चा करायची होती, ज्या तुमच्यापर्यंत कन्व्हे करायच्या होत्या, सांगायच्या होत्या, त्या सांगण्यासाठी एक निमित्त नवीन वर्षाचं मिळालं. तर बघा, <clears throat> 2024 मध्ये जेव्हा आपण मागे वळून बघतो, खरं तर राज्यसेवा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये तेवढी पूर्व झाली जी एप्रिलमध्ये होणार होती. क्लर्कचा अजून रिझल्ट फायनल झालेला नाहीये. कोर्टच्या केसेसवर केसेस चालू आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांची तिथं जॉईनिंग, जवळपास 7,000 विद्यार्थी जॉईनिंगच्या वेटिंगला आहेत. एक गोष्ट अजून चांगली झाली की सरळ सेवेमध्ये काही लोकांना त्या ठिकाणी जॉईनिंग मिळाली. पण जे स्वप्न उराशी बाळगून आपण इथे स्पर्धा परीक्षेची तयारी करायला आलो होतो, तर त्या स्वप्नाला कुठेतरी एक यशाची किनार जी भेटायला पाहिजे होती ती आतापर्यंत आपल्याला भेटली नाहीये. आणि जेव्हा आपण परत 2024 मध्ये एक प्रिपरेशन करणारा एक विद्यार्थी म्हणून आपण जेव्हा बघतो, तर आपण नक्कीच एक गोष्ट कायम बघितली पाहिजे की 2023 मध्ये मी जर प्रिपरेशन करत असो तर 24 मध्ये <clears throat> मला नवीन काही शिकायला मिळालं का, माझ्या तयारीमध्ये इम्प्रुव्हमेंट झाली का, मी पोस्ट मिळवण्या इतपत कॅपेबल झालोय का, हा प्रश्न कायम स्वतःला विचारला पाहिजे. <clears throat> आणि त्या दिवशी पण मी एक पोस्ट टाकली होती, स्टॉप अँड गो. तर मला असं वाटतं ते कुठेतरी आपल्याला करणं फार गरजेचं आहे. स्टॉप अँड गो नुसतं अभ्यासाच्या बाबतीतच नाही, स्टॉप अँड गो हे आपल्या आरोग्याच्या बाबतीत पण. याचा कंटेक्स्ट थोडासा सांगेल. एक आपल्या विद्यार्थिनी आहेत, 23 वर्ष वय, फेशियल पाल्सी त्यांना झाली, म्हणजे थोडक्यात चेहऱ्याचा एक पॅरालिसिस त्याला आपण म्हणूया तो झालाय. रिकव्हरीला थोडा वेळ लागतो. त्यांनी एक पोस्ट लिहिली, त्यामध्ये ती पोस्ट मी आता चॅनलवर पण शेअर करेनच, की त्यांचं असं म्हणणं होतं थोडक्यामध्ये की आपण प्रिपरेशन करतो, आपण तयारी करतो, त्या तयारीसाठी अपार कष्ट आपण त्या ठिकाणी करतो, स्वतःच्या आरोग्याला, स्वतःच्या हेल्थला बाजूला ठेवून अभ्यासाला प्रायोरिटी देतो. पण कधीतरी असं होतं की पुढे जाऊन असं जाणवतं माणसाला की अरे आपण आरोग्याकडे लक्ष पण द्यायला पाहिजे होतं, सोबत सोबत ते पण आपण करायला पाहिजे होतं. बरेच लोक जे वेटरन्स आहेत खूप दिवसापासून तयारी करतात, मी पण असेल म्हणजे की बाबा <clears throat> वजन वाढलेलं आहे, वजन वाढल्यामुळं त्याच्या असोसिएटेड जे काही आजार आहेत किंवा आजार म्हणण्यापेक्षा त्या काही व्याधी त्याच्यासोबत ज्या येतात त्या आपल्याला फेस कराव्या लागतात. मग तेवढा स्टॅमिना नसणं किंवा तेवढं प्रोडक्टिव्हिटी आपल्यामध्ये न राहणं, कंटिन्यू रिडिंगला न बसणं आणि थोडंसं एक मरगळ आल्यासारखं, कुठेतरी आळस आल्यासारखं वाटणं, ह्या सगळ्या गोष्टी असोसिएटेड विथ that, म्हणजे त्या वजन वाढणं किंवा आपण एवढ्या मागच्या काही वर्षांमध्ये दुर्लक्षित स्वतःकडे केलं, वैयक्तिक स्वतःच्या फिटनेसवर, स्वतःच्या आरोग्यावर लक्ष न दिल्यामुळे होणाऱ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आपण बघत असतो. त्यामुळं <clears throat> सगळ्यांना एक विनंती असेल, जी जुने आहेत किंवा नवीन आहेत त्यांना पण प्रत्येक वेळेला आपण असं म्हणतो की आता प्रिलिम्स 1-2 महिने झाले की आपण मेन्सला व्यवस्थित आरोग्याची काळजी घेत घेत शेड्यूल बनवू, परत मेन्सचे दिवस वाढायला लागतात, मेन्स झाल्यावर करू, परत इंटरव्ह्यू येतो, इंटरव्ह्यू झाला, हे सायकल एक VCS cycle तयार होतं आणि कुठेतरी आपण त्याच्यामध्ये अडकत राहतो आणि आपल्याला जे स्वतःवर लक्ष द्यायला पाहिजे ते देणं होत नाही. त्यामुळे माझं असं म्हणणं असेल स्पष्ट की <clears throat> भलेही तुम्ही 8-10 तास अभ्यास करा, पण ऍटलिस्ट 1 तास स्वतःसाठी द्या. त्या 1 तासामध्ये थोडंफार फिजिकल एक्सरसाइज असेल, थोडंफार योगा वगैरे असेल, थोडंफार मेडिटेशन वगैरे असेल. खाण्यामध्ये प्रत्येक वेळेला काही खूप खर्चिक फ्रुट्स, ऍपल वगैरे खाण्याची गरज नाही. केळीसारखा पदार्थ आहे, खूप सगळीकडे मिळतो. इव्हन <clears throat> प्रमोदचा एक्झाम्पल मी नेहमीच देतो. प्रमोद खमात, तहसीलदार 2022ला <clears throat> प्रमोदचा सकाळचा ब्रेकफास्ट केळी होता. त्यानं मला एक दिवशी घेऊन गेला आणि मग केळी हा खूप चांगलं फ्रूट आहे, सेलेनियम त्याच्यामध्ये आहे, एक एनर्जेटिक आहे. त्यामुळं थोडंसं फ्रुट्स शक्य झालं तर ड्राय फ्रुट्स त्याच्यामध्ये ठेवा, पाणी भरपूर ठेवा, पाणी भरपूर प्या. त्याच्या सोबत सोबत आता बऱ्याच वेळेला काय होतं की मेसवर डबे म्हणा किंवा मेसवर जाऊन जेवताना आपल्याला हिरव्या पालेभाज्या पुरेशा भेटत नाहीत. महिलांमध्ये बऱ्याच वेळेला हिमोग्लोबिनची कमतरता <coughs> म्हणजे बाकीच्या गोष्टींमुळे होते. मग त्यामुळे काय होतं की जेव्हा हिमोग्लोबिन कमी असतं तेव्हा साहजिकच थोडंसं एक ड्राउझिनेस, आळस म्हणा, तेवढा उत्साह, तेवढ्या सगळ्या गोष्टी, इव्हन मेमरी चांगली राहत नाही, रिव्हिजन करूनही लक्षात राहत नाही. हे सगळे तुमचं अनहेल्दी असण्याचे लक्षण आहेत. त्यामुळं एक सिंपल गोष्ट करायची, 10-20 रुपये 15 रुपयाला एक मेथी जुडी मिळते, 3-4 जणात एक मेथी जुडी घ्यायची, स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची, जेवताना वाटून खायची. याला काही फार वेगळं लागत नाहीये. म्हणजे करायचं असेल ना तर तुम्हाला काही, हे स्वतः मी केले म्हणून मी सांगतो, हे काही हवेत किंवा भुसात भाले नाहीयेत, हे स्वतः मी केले हे प्रॅक्टिकल गोष्टी. <clears throat> तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी त्यासोबत इम्प्लिमेंट करू शकता. आरोग्याकडे लक्ष देणं हे फार गरजेचं होतं, हा एक महत्वाचा मुद्दा त्यातला होता. दुसरी गोष्ट जी महत्वाची आहे आणि ज्याच्यासाठी आपण इथं आलोय की आपलं सिलेक्शन स्पर्धा परीक्षेतून झालं पाहिजे. मला असं वाटतं इथे आपण त्याच त्याच सायकलमध्ये अडकत राहतो आणि त्यातल्यात जे लोक कंटिन्युअसली मेन्स देतात, जे लोकांची कंटिन्युअसली प्रिलिम्स निघते, त्यांचा एक मेन प्रॉब्लेम काय होतो की त्यांना आपण कुठे चुकतोय, आपल्या कुठे चुका होतात, आपण कुठे काम करायला पाहिजे यासाठी वेळच भेटत नाही. प्रिलिम्स झाली की मेन्स, मेन्स झाला की इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू झाला की परत त्याच त्याच सायकलमध्ये कुठेतरी तुम्हाला एक ब्रेक घेणं, स्टॉप अँड गो जे म्हटलं ना की थांबणं आणि बघणं की बाबा मी कुठे चुकतोय, माझ्या स्ट्रॅटेजी चुकते का, माझ्या अभ्यास करण्याची पद्धत चुकते का. सोर्सेसमध्ये जास्त शक्यतो बदल नसतो. सगळ्यात मोठा आणि जो मला असं वाटतं की मोठा फ्लॉ किंवा ड्रॉबॅक आणि एक अडचण जी आहे ना की अभ्यास करण्याची पद्धत.
एक आपल्याकडे वन साईज फिट्स ऑल असतं की सरळ रट्टा मारा, पाठ करा. मी कालही याला अपोज होतो, आजही याला अपोज आहे, उद्याही याला अपोजच करेल की रट्टा मारणं ही कुणी जस्टिफाय करू शकत नाही. तुम्हाला एखादी गोष्ट लक्षात ठेवायची असेल, न्यूमॅनिक्स बनवा, ट्रिक्स बनवा, काहीतरी इंटरलिंकिंग करा, त्यासोबत काहीतरी जोडा जेणेकरून लक्षात राहील. याच्या व्यतिरिक्त एखाद्या गोष्टीला एवढं रिवाईज करा की ती गोष्ट वाचून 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 ऑटोमॅटिकली लक्षात राहायला पाहिजे. Memory should always be passive process, not active process. ऍक्टिव्हचा problem काय होतो, तुम्ही प्रेशरमध्ये आलात, तुम्ही टेन्शनमध्ये आलात की तुमची विकेट पडते. हे कोणालाही लिहून घ्या, ज्यांच्याकडे बेसिक स्किल्स चांगले आहेत त्यांना कितीही प्रेशर सिच्युएशनमध्ये, म्हणतात महेंद्रसिंग धोनी, टेम्परामेंट आणि सवयीचा भाग असा आहे ना की कितीही प्रेशर सिच्युएशन असू द्या, is very calm, cool आणि त्यांचं 100% देऊ शकतात. याच्या उलट तुम्ही कितीही भारी प्लेअर, म्हणजे युवराज सिंगचा एक्झाम्पल, 2011च्या वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पूर्ण सिरीजमध्ये चांगला खेळलेला प्लेअर एवढा घाबरलेला होता की एक दोन वेळा रनआउट व्हायला आला होता. म्हणजे धोनीने त्याला थोडं काम केलं की डोंट वरी. म्हणजे मला हे म्हणायचं की ते तशा पद्धतीनं ही सवय पहिले बंद करा. दुसरी गोष्ट की प्रत्येक विषयाला एकाच पद्धतीनं अभ्यास करणं, म्हणजे जिओग्राफीला रट्टा मारायचा, हिस्ट्रीला रट्टा मारायचा, सायन्सला रट्टा मारायचा, इकॉनॉमीला. काही काही गोष्टी आहेत, काही काही विषय आहेत, त्याचं कोर असतं, त्या त्या विषयाचा अभ्यास त्या विषयाच्या अनुसरून करावा लागतो. इकॉनॉमीमध्ये काही कन्सेप्ट आहेत, त्या कन्सेप्ट समजून घेतल्या तरच आपल्याला परीक्षेत फिरवलेले, घुमवलेले, डायनामिक आणि अप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन सोडवता येतात, अदरवाईज क्वेश्चन सोडवता येत नाहीत. आणि दुसरी अजून एक गोष्ट की आपल्याला कॅल्क्युलेटेड गोष्टी केल्या पाहिजेत. राज्यसेवा मेन्समध्ये जीएसला मार्क येत नाही म्हणून दोन दोन तीन तीन बॅच लावायच्या, दीड दीड दोन दोन महिने फक्त GS 4 करायचं आणि काय अचीव केलं, आधी 60 मार्क होते, आता 75 आले, फक्त 15 मार्कांची इम्प्रुव्हमेंट झाली. या उलट जर तुम्ही ऑब्जेक्टिव्हमध्ये थोडी इम्प्रुव्हमेंट केली, तिथं 60चा स्कोर तुमचा 70-75ला जातो, GS 1 मधला स्कोर तुमचा 10-15 मार्कांनी वाढतो, डिस्क्रिप्टिव्हला 5-7 मार्क वाढू शकतात, GS 2 मध्ये चांगले मार्क वाढू शकतात. ओव्हरऑल एक 50 मार्कांची इम्प्रुव्हमेंट तेवढ्याच वेळेमध्ये तेवढ्याच कष्टामध्ये होऊ शकते. त्यामुळं एफर्ट्स कुठे टाकले पाहिजे, किती टाकले पाहिजे, कधी टाकले पाहिजे, या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेटेड, स्ट्रॅटेजिकली एक प्लॅन करून गोष्टी केल्या पाहिजेत, तर आपला रिझल्ट बदलणार आहे. अदरवाईज मला हे फार दुर्दैवानं सांगावं वाटतं की तुम्ही ऊसाचा जो चरख असतो किंवा जे यंत्र असतं त्यात ऊस घातला की रसच येणार, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला जर तिथं त्याचं प्रोडक्ट बदलायचं असेल ना, तर इनपुट पण बदलले पाहिजे. त्याच त्याच इनपुटनं, त्याच रॉ मटेरियलनं तोच रिझल्ट येणार आहे. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. तुम्ही भले किती 10 तास अभ्यास करत होता, आता 15 तास करा, रिझल्ट बदलणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. खूप लोकांना असं वाटतं की माझा अभ्यास कमी होता म्हणून पास झालो नाही, अजिबात नाही. जे पास झाले त्यांचा काही खूप जास्त अभ्यास होता असा नाही, त्यांना त्या गोष्टीचा अप्रोच म्हणजे प्रत्येक वेळा ट्रिक्स आणि तसले लॉजिक्स वगैरे नाही. अप्रोच म्हणजे एखाद्या गोष्टीला सोडवण्याचा योग्य मार्ग, एखाद्या विषयाचा अभ्यास करण्याचा योग्य मार्ग.
मग तो अप्रोच आपल्याला डेव्हलप करावा लागेल. जोपर्यंत तो राईट अप्रोच होत नाही, राईट मी यासाठी म्हणतो की त्या त्या विषयाला, त्या वेळेच्या त्या टॉपिकला, त्या विषयाला, सब टॉपिकला अनुसरून होत नाही, तोपर्यंत आपल्याला डिझायर्ड, अपेक्षित असे रिझल्ट त्या ठिकाणी मिळत नाहीत. ही गोष्ट पहिले समजून घ्या. <clears throat> याच्याही पलीकडे जाऊन जेव्हा आपण बघतो की खूप लोकांना आता अशा कंप्लेंट यायला लागतात की सर अभ्यास होत नाही, तेवढं लक्ष लागत नाही, विनाकारण फक्त पाट्या टाकायचं काम आपण करत असतो. आणि तुम्हाला मी लिहून देतो, तुम्ही कितीही ह्या गोष्टी करा, शेवटी रिझल्ट येणार नाही. कधी कधी आपल्याला स्ट्रॅटेजिक ब्रेक घ्यावा लागतो, स्वतःला एक थोडासा बदल द्यावा लागतो, पुन्हा रिचार्ज होऊन एनर्जेटिकली त्या ठिकाणी उतरावं लागतं. काहीतरी रटाळवाणं म्हणजे अभ्यास होत नाही तर रिडिंगमध्ये बसून राहायचं, काहीतरी वाचत राहायचं, डोक्यात काही घुसत नाहीये. आणि प्रोडक्टिव्हली स्पीकिंग किंवा सायंटिफिकली किंवा त्याला आपण मानसशास्त्रामध्ये अभ्यास केलेला की 8 तास प्रोडक्टिव्ह अभ्यास होऊ शकतो. 8 तासाच्या वर एक नॉर्मल ह्युमन बिईंगचा अभ्यास जास्त प्रोडक्टिव्ह होत नाही. नंतर वाचत बसतो, फक्त पाट्या टाकायचं काम करतो. आतमध्ये किती जाईल आणि ते रिटेन किती होईल, त्याच्यावर प्रोसेस करून त्यातून आउटपुट किती मिळेल याबद्दल मला 100% शंका आहे. काही एक्सेप्शनल विद्यार्थी आहेत ज्यांचा याच्या पलीकडे होऊ शकतो, but I am talking about average एका विद्यार्थ्याबद्दल. दुसरी गोष्ट असते की आपले डिस्ट्रॅक्शन्स खूप वाढलेले असतात. एक मला वाटतं निश्चय सगळ्यांनी केला पाहिजे की 25 मध्ये मी कुठलेही शॉर्ट्स, कुठलेही रील बघणार नाही. जेव्हा की मी आपल्या युट्यूब चॅनलला, आपल्या इंस्टाग्रामला भरपूर रील्स आणि युट्यूब शॉर्ट्स टाकणार आहे. त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही बघितले पाहिजे. मी बघा ही गोष्ट तुम्हाला फार क्लिअर सांगतो की कमर्शियल इंटरेस्ट ही गोष्ट मी कधीही बाजूला ठेवतो. म्हणजे कधीच मी कुठल्याही गोष्टीला सांगताना की मला त्याचा कुठेतरी फायदा होईल म्हणून ही गोष्ट सांगत नाही. खूप वेळेला मी सांगितलेल्या गोष्टींमुळं कमर्शियली माझं नुकसान होत असतं, तरीही जी गोष्ट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचावी, त्यातून तुमचा फायदा व्हावा, हाच एक स्वच्छ आणि काय निर्मळ हेतू माझा असतो. आताही माझं तेच म्हणणं आहे, शॉर्ट्स आणि रील्समध्ये वेळ घालू नका. <clears throat> पाहिजे तर तुम्हाला तुम्ही सरळ एखादी हॉबी डेव्हलप करा की युट्यूबवर कोणाचा तरी इंटरव्ह्यू बघताय, युट्यूबवर काहीतरी डॉक्युमेंटरीज बघताय, एक कुठली तरी एक हॉबी किंवा एक सवय चांगली लावा ज्याच्यामधून तुम्हाला प्रोडक्टिव्हली काहीतरी गोष्टी त्या ठिकाणी शिकायला मिळतील. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट मला जी आज तुमच्यासोबत कन्वे करायची ती म्हणजे की एक प्रॉपर रुटीन आणि शेड्यूल आपण डेव्हलप केला पाहिजे. रुटीन आणि शेड्यूल डेव्हलप करणं हे एवढं गरजेचं आहे, कारण कालांतरानं मूड स्विंग्स व्हायला लागतात. मूड स्विंग्स थोडा हार्मोनच्या रिलेटेड पण गोष्ट असते की आपल्याला संध्याकाळ झाली की रिडिंगमध्ये बसणं होत नाही, चहा प्यायला जायचं, 4-2 जणांसोबत गप्पा मारत बसायच्या, एवढ्या गप्पा मारायच्या की संध्याकाळचं जेवण येईपर्यंत आपल्याला लक्षातच येत नाही की आपला वेळ निघून गेला. संध्याकाळचं जेवण करायचं, परत थोडा वेळ रिडिंगला जाऊन बसायचं. म्हणजे मला म्हणायचं की डिस्ट्रॅक्शन्स खूप वाढायला लागतात. जेव्हा तुमचं झोपण्याची वेळ, उठण्याची वेळ, खाण्याची वेळ, तुमचं एक्सरसाइज, तुमचं मेडिटेशन, तुमच्या अभ्यासाची वेळ, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुमच्या फिक्स्ड असतात, तेव्हा तुमचं सायकॅडियम रिदम, त्याला आपण म्हणतो की बायोलॉजिकल एक क्लॉक जे तुमचं तयार होतं, त्या बायोलॉजिकल क्लॉकनुसार सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. तुमच्यामध्ये उत्साह, तुमच्यामध्ये एनर्जी, तुमच्यामध्ये ते एक काय म्हणतात त्याला झील, जी एक आतून ज्याला म्हणतो जिद्द किंवा ज्याला एक आतून आपल्याला एक एनर्जी मिळत असते ना, तर ती तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असते आणि तुम्हाला थकल्यासारखं होत नाही, तुमचं डिस्ट्रॅक्शन्स होत नाही किंवा अभ्यासात लक्ष लागत नाही, अशा होत नाहीत. <clears throat> रँडमायझेशन होऊ देऊ नका. अजून एक महत्वाची गोष्ट मी जी ऑब्झर्व केली, खूप लोकांच्या आयुष्यात they just carried away with external factors, की तुमच्या आयुष्यात काय घडायचं हे कोणीतरी दुसरं ठरवतंय. आणि मला वाटतं ही कुणाच्याही आयुष्यात स्पर्धा परीक्षा करा अथवा नका करू, खूप दुर्दैवी गोष्ट आहे. आजकाल जगामध्ये तेच चाललंय. <clears throat> कोणीतरी युट्यूबवाला, शॉर्ट्सवाला तुम्हाला किती वाजता झोपायचंय हे तो सांगत नाहीये, पण त्याच्या बघण्या बघण्यात तुम्ही त्या गोष्टी निघून झाला. कोणीतरी टेलिग्रामवाला सांगतोय म्हणून तुमचा अभ्यासात लक्ष लागत नाही, कोणीतरी टेलिग्रामवाला सांगतोय म्हणून तुम्ही काहीतरी वेगळ्या गोष्टी करताय. आणि दुसरी गोष्ट की मोबाईल ही गोष्ट जी आहे, mobile is for your convenience, not for others convenience. हा माझा मोबाईल माझ्या कन्व्हिनियन्ससाठी, तो मी तेव्हाच उघडला पाहिजे जेव्हा मला त्याचा फायदा घ्यायचा. दुसऱ्यांना फायदा घेण्यासाठी माझा फोन असला नाही पाहिजे. त्यामुळे फोन जो आहे हे खूप महत्वाचं आणि मोठं डिस्ट्रॅक्शन आहे त्या गोष्टीकडे. मी जे महत्वाची गोष्ट म्हणत होतो ना की तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या तुम्ही ठरवत नाहीयेत, मार्केट ठरवतंय, टेलिग्रामवाले ठरवतायत, ॲडव्हर्टाईज ठरवतायत, काही क्लासेसवाले ठरवतायत, काही सो कॉल्ड क्लासेसवाल्यांचे चेले ठरवतायत की तू ही बॅच लाव, ती बॅच लाव, ही बॅच लय भारी, ती बॅच लय भारी, यांना मार्क वाढतात, त्यांना मार्क वाढतात, सगळे पोरं हीच बॅच लावतायत, तू पण तीच लावली पाहिजे. मला असं वाटतं कुठेतरी स्वतःच्या सत्सद्भूयोग विद्धीच, म्हणजे त्याला आपण म्हणतोय की स्वतःचे पण एक विजडम, किंवा ज्याला आपण इंटेलेक्ट नाही, विजडम हा शब्द परफेक्ट आहे, विजडमचा वापर करून आपण आपले निर्णय घेतले पाहिजे. आपल्या आयुष्यात काय होणार आहे, आपल्या आयुष्यात कशाला किती महत्व द्यायचं हे आपण आपलं ठरवलं पाहिजे, ना की दुसऱ्याने. मी पण सांगतोय, मी ठरवलं म्हणून एखादी गोष्ट तुम्ही केली नाही पाहिजे. त्या गोष्टीला तुम्ही स्वतःहून ठरवलेलं पाहिजे की चला मला ह्या म्हणजे मी बेस्ट एक्झाम्पल काय दिलं होतं <clears throat> मेन्सच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की बाबा आयडियली तुम्ही आता या वेळेला GS 1चा अभ्यास केला पाहिजे ॲग्रिकल्चरचा, पण कोणीतरी HRDचे बॅच टाकतो, कोणीतरी GS 4ची बॅच टाकतो, कोणीतरी GS 2ची बॅच टाकतो, आणि ती बॅच लावण्यासाठी तुमचा शेड्यूल बिघडून किंवा तुम्हाला आता त्याची गरज नसताना तुम्ही त्या बॅचकडे जाताय. हे मला एक्झॅक्टली इथं सांगायचंय की गोष्टी अशा होत आहेत की तुम्हाला फेवरेबल नाहीये, तुमच्या ते फायद्याचं नाहीये, त्यावेळेला तुम्ही एखादी गोष्ट करताय, ही गोष्ट एक्सटर्नली डिक्टेटेड तुमच्या आयुष्यात घडते.
You are just getting carried away with external factors. तुमचे स्वतःच्या ठरवून एखादी गोष्ट तुम्ही करत नाहीये. तुमचा 4ला चहा पिण्याचा जो वेळ आहे किंवा 5ला आहे, 6ला आहे, हा तुमच्या मनात ठरत नाही. कोणतरी येतोय मित्र, सांगतोय चल चहा प्यायला, 3:30 वाजता चहा प्यायला जातोय, 4 वाजता जातोय, जे की 5 वाजता ठरवलेलं होतं. तुम्ही ठरवलं होतं की <clears throat> मला बाहेर जेवायला जायचं नाहीये, बळजबरी तुम्ही रविवारी साईनाथला जाताय किंवा कुठेतरी बिंदुसाराला जाताय किंवा कुठेतरी अजून संदीप हॉटेलला जाताय. हे जे तुमच्या आयुष्यात चाललंय ना, मला वाटतं याला कुठेतरी ब्रेक दिला पाहिजे आणि स्वतःच्या आयुष्यात काय घडायचं, कधी घडायचं हे स्वतः ठरवलं पाहिजे आणि ते होतं. पण मात्र त्याला कंडिशन अशी आहे की तुमचं स्वतःचं इंटलेक्ट, तुमचं स्वतःची बुद्धी प्रामाण्यवाद किंवा स्वतःचं विजडम किंवा स्वतःचं काय म्हणता येईल त्याला एक विचारसरणी असली पाहिजे, विचारधारा असली पाहिजे, तुमचं स्वतःचं थॉट प्रोसेस असली पाहिजे, तुमच्या स्वतःची स्ट्रॅटेजी असली पाहिजे, प्लॅनिंग असली पाहिजे आणि त्या अनुषंगानं तुम्ही पुढे गेलं पाहिजे. मला एवढं म्हणायचं होतं. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मला डिस्कस करायच्यात, त्या संवाद या सिरीजच्या माध्यमातून आपण वेळोवेळी त्या डिस्कस करूया. इथे परत मी तेच सांगेल की इथे कुणाला डायव्हर्ट करणं, कुणाला बॅच घ्या या प्रमोशनसाठी या गोष्टी आपल्या अजिबात नाही आहेत. मला जे फ्री मेंटरिंगमध्ये गोष्टी जाणवतात माझ्या आयुष्यात, मी जेव्हा एक ॲस्पिरंट होतो किंवा जेव्हा आहे किंवा या सगळ्या गोष्टींमधून जातोय, त्यातून ज्या गोष्टी <clears throat> कळतायत ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येकालाच काही गोष्टी पटतील असं नाहीये, पण अजूनही मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, राज्यसेवा मुख्य 2024 साठी प्लीज एक विनंती करेल, ज्यांना पास व्हायचंय त्यांनी मी सांगितलेल्या 2-3 गोष्टी आहेत ना त्या स्ट्रिक्टली फॉलो करा. अदरवाईज तुम्ही परत त्याच ठिकाणी येणार आहात. परत दुर्दैवानं सांगतो तीच परिस्थिती तुमच्यावर होणार आहे, राईट. <clears throat> शेवटी एवढंच म्हणेन की प्रत्येक गोष्ट जी आहे 2025 मधली तुम्ही ठरवा तुमच्या आयुष्यात कधी घडायची, कशी घडायची आणि काय करायची. भलेही अपयश आलं त्याला सर्वस्वी जिम्मेदार तुम्ही असले पाहिजे. उद्या कोणी हे म्हटलं नाही पाहिजे <clears throat> की मी प्रिलिम्स पास झालो असतो पण टेलिग्रामच्या नादाला लागून, पोस्टपोनच्या नादाला लागून माझा अभ्यास झाला नाही. हे दुसऱ्यांवर खापर फोडणं, दुसऱ्यांना दोष देणं, आपल्या आयुष्यात जे घडतंय त्याला दुसऱ्यांना कारणीभूत ठरवणं हे पहिले बंद केलं पाहिजे आणि स्वतःचा काहीतरी प्लॅन केला पाहिजे, राईट. तर आता आजसाठी इथंच थांबतो, परत भेटूया पुढच्या संवादच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. Thank you very much, all the very best. आणि नवीन कॅलेंडर वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या 2025 वर्षामध्ये नक्कीच तुम्हाला एक कुठली ना कुठली पोस्ट भेटो आणि तुमच्या आयुष्यामध्ये त्या प्रयत्नांना एक यशाची किनार लाभो एवढीच आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. Thank you very much and all the very best.